सर्वांना नमस्कार. कवितेचं शीर्षक माझा मराठवाडा. पाषाणावर पिंपळापरी जगतोय मराठवाडा, दुष्काळाच्या वणव्यात होरपळतोय मराठवाडा. घोषणांच्या चिंब पावसात रडतोय मराठवाडा, बळीराजाचा फास सोडण्या झटतोय मराठवाडा. अजिंठ्याची लेणी कोरतो काळजात मराठवाडा, पितळखोरा अन वेरुळात शांती बुद्ध मराठवाडा. देवगिरीचा किल्ला सांगतो अभेद्य मराठवाडा, गवताळ्याच्या वनात खुलतो हिरवा मराठवाडा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई गातोय मराठवाडा, शंकर स्वामी बहिणाबाई आषाढ वारीत मराठवाडा. गोदा शिवना पूर्णा मांजरा दुधनेत मराठवाडा, पाण्यासाठी तळमळतोय तहानलेला मराठवाडा. स्वराज्याला देण्या प्रेरणा तुळजापुरी मराठवाडा, छत्रपतीचे माहेर शोभतो घृष्णेश्वरी मराठवाडा. मिलिंद व्हावा लेक म्हणून झटतोय मराठवाडा, गीता अमृत जगा पाजण्या सिद्ध ज्ञानदेव मराठवाडा. आद्य मराठी सरला भेटी माई भंट मराठवाडा, अस्पृश्यता गोदेत गाडतो शांती ब्रह्म मराठवाडा. गुरुग्रंथात शोभे अभंग नामयाचा मराठवाडा, जनाईच्या पीठात भेटतो पांडुरंगास मराठवाडा. देव तुडवितो माती पाहुनी गोरोबा मराठवाडा, साई श्रद्धा अन सबुरी सांगे पाथरीत मराठवाडा. दख्खनचा ताज शोभतो 52 दरवाजी मराठवाडा, नांदेडी गुरुद्वारा अन जांब समर्थी मराठवाडा. आणि शेवट, महाराष्ट्रात बिनशर्त सामील, महाराष्ट्रात बिनशर्त सामील आज जरी मराठवाडा, अजूनही का मागासलेला माझा प्रिय मराठवाडा, अजूनही का मागासलेला माझा प्रिय मराठवाडा. धन्यवाद.